मंडळी नमस्कार. आज आपण चर्चा करणार आहोत ते जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघ. मंडळी, गेल्या वीस वर्षापासून या जळगाव जामोद विधान मतदारसंघामध्ये आमदार डॉक्टर संजय कुटे हे भाजपाचं नेतृत्व करत असून हा मतदारसंघ आपल्या ताब्यात खेचून ठेवत आहेत. परंतु महाविकास आघाडीचा प्रयोग हा संपूर्ण राज्यात सर्व ठिकाणी लोकसभेतही मोठ्या पद्धतीने धडाडीने पुढे आला आहे. तरी आता होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीचे शरद पवार यांच्या माध्यमातून ही रणनीती वेगळी खेळल्याचं चित्र दिसत असलं तरी जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाची रणनीती पाहता येथे महाविकास आघाडीला यश येईल का? महाविकास आघाडी आणि असलेली गटातटाची राजकारणे ही भोवत असल्याने गेल्या तीन निवडणुकामध्ये भाजपाला आमदार कुटे यांच्या माध्यमातून फायदा झाल्याचं चित्र आहे. जळगाव जामोदची समीकरणे, जातीय समीकरणे आणि जनसामान्यांशी असलेलं नातं याबाबत महाविकास आघाडी गेल्या पंधरा वर्षापासून कुठंतरी कमजोर होत असल्याचं चित्र आपल्या निदर्शनास येतं आणि त्याचा फायदा हा भाजपाला घेता येतो. नमस्कार, आणि मी संतोष पिंगळे. आजचा व्हिडिओ हा जळगाव जामोद विधानसभा विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने बनविण्याचा मानस असा की मित्रांनो, काल एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जळगाव जामोद या स्थानिक पातळीवर अविनाश उमरकर यांच्या नेतृत्वामध्ये महाविकास आघाडीच्या दिग्गज नेत्यांमध्ये जे आंदोलन पेटवण्यात आलं किंवा जे आंदोलन करण्यात आलं त्या आंदोलनाचं वातावरण हे कालपासून संपूर्ण जिल्ह्यासह राज्यभरातही चर्चिल्या जात आहे. ही आनंदाची बाब आहे. निवडणुकीमध्ये जय पराजय हा असतोच आणि तो असायलाही पाहिजे, परंतु एखाद्या लोकप्रतिनिधीला ज्यावेळी येथील पक्षाकडून जी उमेदवारी दिली जाते आणि जळगाव जामोद मतदारसंघामध्ये जे आंदोलन पेटलं हे आंदोलन सातत्याने विधान परिषद विधान लोकसभा विधानसभेची ही निवडणूक पूर्ण होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सातत्याने असलेला सहभाग टिकून राहील का, असा सवाल सर्वसामान्य जनतेतून उपस्थित होतो आहे. आणि हा सर्वसामान्यातून उपस्थित होत असलेला सवाल तितकाच महत्त्वपूर्ण आहे.
कारण आज इच्छुकांच्या यादीमध्ये प्रत्येक जण आपल्या तत्परतेने कार्य करत असल्यामुळे महाविकास आघाडीचं एकसंघता असणं हे नक्कीच उत्तम असलं तरी आमदार कुटे यांना लढा देण्यासाठी ही तत्परता दिसून आली, ही सुद्धा आनंदाची बाब महाविकास आघाडीच्या दृष्टीने असली तरी यांच्यातील एकरूपता ही कायम राहील का असा सवाल चर्चेचा ठरतोय. कारण मागील पंधरा वर्षाच्या कालखंडामध्ये गटातटाच्या राजकारणामुळे आणि मताच्या गोळाबेरजीमुळे संजय कुटे यांना या मतदारसंघामध्ये आपलं अस्तित्व कायम ठेवण्याचं जे बळ आहे ते मिळत आहे. तरी या होत असलेल्या विधानसभेच्या निवडणुकीने सध्या इच्छुकांची यादी ही मोठी असली, त्यातील काही इच्छुकांच्या वतीने मतदारसंघ पिंजण्याचं काम निवडणुकीची चाहूल लागताच सुरू केलं असलं तरी मागील सात वर्ष पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये हे प्रतिनिधीही कुठेही भटकले नाही. आज ज्यांनी मागील निवडणूक लढवली ते या मतदारसंघाचे विधानसभा क्षेत्राचे नेते असताना सुद्धा जनसामान्याला आणि विरोधकाच्या भूमिकेमध्ये आपली कोणती भूमिका असावी असा सहभाग न दिसल्याचं मतदारसंघातील लोकांकडून बोलण्यात समोर येत आहे. हा भाग कितीही आगळा वेगळा जरी असला तरी या मतदारसंघाची असलेली जातीय समीकरणे पाहता प्रत्येकाकडून, विशेषतः विरोधकात असलेल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून या विधानसभेसाठी काय खेळी होणार हे चर्चेचं ठरतं. तसं मागील वीस वर्षापासून या मतदारसंघातील विविध समाजातील विविध घटकातील असलेल्या जनसामान्यांच्या अडचणी आणि त्यावर मात करण्याची भूमिका डॉक्टर संजय कुटे यांना साधलेली आहे. त्यांचा असलेला एक एक मोहरा, असलेला एक एक व्यक्ती प्रत्येक ठिकाणी प्रत्येक स्थानिक पातळीवर मीच आमदार ही भूमिका घेऊन कार्यरत आहे. आणि या विधान क्षेत्रातील विधानसभा क्षेत्रातील प्रत्येक कानाकोपऱ्याचा, प्रत्येक समाज घटकाचा असलेला अभ्यास आणि त्या ठिकाणी त्यांच्या अडचणी पुरवण्यासाठी असलेले खंदे समर्थक नेतृत्व हे मोठ्या शिताफीने आमदार कुटे यांना चाहूल न लागता त्यांच्या उणीवा भरण्याचं काम हे मोठ्या शिताफीने करत असतात.
पण महाविकास आघाडीमध्ये आज रोजी सगळे दिग्गज नेते यांनी त्यांच्या पातळीवर या मतदारसंघामध्ये आपल्या कामाची रूपरेषा जर येणाऱ्या विधानसभा क्षेत्रात आवड आरवल म्हणजे लावली तरच येथे सत्ता परिवर्तन घडवल्या जाऊ शकतं. परंतु हे सत्ता परिवर्तन घडवण्यासाठी एकसंघता, गटातटाच्या राजकारणाला छेद देऊन पक्षश्रेष्ठींनी दिलेल्या उमेदवाराच्या पाठीशी राहणं हे सध्या साध्य होणार की नाही या गोष्टी सध्या चर्चेच्या आहेत. आणि हे आंदोलन येणाऱ्या काळामध्ये असलेलं कितपत टिकून राहणार याकडेही सर्वांचं लक्ष लागलं आहे. सध्या स्थितीला हा मतदारसंघ कोणत्याच पक्षाला मिळाला नसला किंवा कोणत्याही पक्षाने स्वीकारला असला नसला तरी यामध्ये महाविकास आघाडी नेमकी कोणत्या पक्षाकडे या मतदारसंघाची जबाबदारी देतं त्यातूनच नेतृत्वाला संधी मिळेल. आणि जर नेतृत्वाला कोणत्याही संधी दिली तर मलाच आमदार व्हायचं आहे या भूमिकेने काही जण बंड करून वंचित आघाडीचा पर्यायही निवडू शकतात. हा एकमेव मार्ग असल्याचं अस्तित्व दाखवण्याचं साधन या मतदारसंघात मागील काही कालखंडामध्ये अनुभवायला आलेलं आहे. तरी आज रोजी आमदार डॉक्टर संजय कुटे यांचा हा गड पाडण्यासाठी व सत्ता परिवर्तन करण्यासाठी महाविकास आघाडी कोणत्या नेतृत्वाला संधी देते आणि या महाविकास आघाडीतील विविध नेत्यांचं या मतदारसंघासाठी सत्ता परिवर्तनासाठी काय ध्येय उद्दिष्ट आहे हे येणारा काळ सांगेल. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जळगाव जामोद मतदारसंघामध्ये होत असलेल्या चर्चा या जनसामान्यातून ऐकावयास मिळाल्या आणि त्यातूनच या व्हिडिओच्या माध्यमातून मी माझं मत मांडण्याचा प्रयत्न केला. माझा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. मला ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद.